कामगार विरोधी चार श्रम संहितांच्या अंमलबजावणी विरोधात देशातील सर्व केंद्रीय कामगार संघटनांनी 12 फेब्रुवारी 2026 रोजी देशव्यापी संपाची घोषणा केली होती. त्यानुसार अमरावती येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून पंतप्रधानांच्या नावे निवेदन देण्यात आले. संघटनांचे म्हणणे आहे की केंद्र सरकारने 21 नोव्हेंबर 2025 रोजी चार नवीन श्रम संहितांची अंमलबजावणी करण्याचे निर्देश राज्यांना दिले आहेत. या संहितांमुळे कामगारांचे कामाचे तास, किमान वेतन, सामाजिक सुरक्षा आणि संघटनेचे हक्क धोक्यात येतील, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. मोर्चात सहभागी झालेल्या कामगारांनी सांगितले की या श्रम संहितांमुळे कंत्राटीकरण वाढेल, कायमस्वरूपी नोकऱ्या कमी होतील आणि कामगारांना सामूहिक वाटाघाटी व संपाचा अधिकार मर्यादित केला जाईल. यावेळी आंदोलनकर्त्यांनी महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा मागे घेण्याची, किमान 26,000 रुपये वेतन आणि 10,000 रुपये पेन्शन लागू करण्याची मागणी केली. तसेच अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, शालेय पोषण आहार कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, कंत्राटी डॉक्टर व नर्सेस यांनी शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याची मागणी करण्यात आली. मनरेगा अंतर्गत 200 दिवस रोजगार आणि शहरी भागात रोजगार हमी योजना सुरू करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. शेतकऱ्यांसाठी किमान समर्थन मूल्याचा कायदा, संपूर्ण कर्जमाफी आणि 12 तास अखंडित वीज पुरवठा यासह विविध मागण्या निवेदनात नमूद करण्यात आल्या. स्मार्ट मीटर योजना रद्द करणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे, शिक्षण व आरोग्य क्षेत्रावर अधिक निधी खर्च करणे आणि वाढत्या महागाईवर नियंत्रण आणण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. मोर्चा शांततेत पार पडला असून प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. पुढील काळात सरकारने सकारात्मक भूमिका न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही संघटनांनी दिला आहे.